नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे जीवन व आरोग्य विमा हे आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे आणि या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळ्या प्रकारचे गुंतवणूक विषयक, इन्शुरन्स विषयक व अन्य वेगवेगळ्या विषयांचे व्हिडिओज घेऊन येत असतो आणि याच्या माध्यमातून आपण लोकांना जास्तीत जास्त सखोल माहिती पुरवण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्याला जर हे व्हिडिओज आवडत असतील तर आपण लाईक, शेअर जरूर करा. जास्तीत जास्त लोकांनी हे व्हिडिओज पहा. माझ्या चॅनलचे सर्व व्हिडिओज तुम्ही एक एक करून पहा, जेणेकरून तुम्हाला इन्शुरन्स व लाईफ इन्शुरन्स तसेच म्युच्युअल फंड या सर्वांमध्ये गुंतवणूक कशी करावी याबाबतचं पूर्ण ज्ञान मिळणार आहे आणि हे ज्ञान पूर्णपणे मोफत आहे. याचं जे सखोल ज्ञान आहे ते जर तुम्हाला घ्यायचं असेल तर माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावरती तुम्ही जर हाय केलं तर मी तुम्हाला एका ग्रुपला जॉईन करेन, ज्या ग्रुपमध्ये तुम्हाला नियमित वेगवेगळ्या प्रकारच्या म्युच्युअल फंडावरच्या टिप्स, इन्शुरन्सच्या टिप्स, अशा वेगवेगळ्या ज्या टिप्स आहेत त्या टिप्स त्यामध्ये तुम्हाला मिळत राहतील. तेव्हा आजचा व्हिडिओ आपण सुरू करू. आपण सर्व जाणता की म्युच्युअल फंड हे सध्याच्या काळातलं सगळ्यात फास्ट ग्रोईंग माध्यम आहे की ज्याच्यामुळे आपण गुंतवणूक मोठ्या प्रमाणावरती करू शकतो. पण आता ही गुंतवणूक कशी करायची, कधी करायची, जेणेकरून आपल्याला उत्तम रिटर्न्स मिळू शकतील? कारण म्युच्युअल फंडातले रिटर्न्स जे आहेत ते पूर्णपणे अनियमित व कुठलीही गॅरंटी नसलेले असतात. याचं कारण असं की ते बाजाराच्या जोखमीवर आधारित असतात आणि वेगवेगळ्या कंपन्यांची ऑफर्स असतात. त्या ऑफर्स जर आपण वाचल्या आणि त्या वाचून जर आपण निर्णय घेतला तर आपला निर्णय नेहमी योग्य असतो. पण हा निर्णय घेण्यासाठी काही मदतीची आवश्यकता आहे, तर ती मदत मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला करत आहे. तेव्हा आज आपण सखोल पाहूया की म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक कशी करायची व कधी करायची. सर्वप्रथम म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक जी आहे ती SIPच्या माध्यमातून करणं हे अतिशय योग्य आहे, कारण म्युच्युअल फंडामध्ये आपल्याला प्रत्येक महिन्याचा फरक किंवा प्रत्येक महिन्याला होणारा जो वाढावा आहे तो चांगल्या प्रकारे अर्जित करण्यासाठी SIPच्या माध्यमातून म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणं हे जास्त श्रेयस्कर आहे. मग काही लोक म्हणतात की म्युच्युअल फंडामध्ये लमसम पण गुंतवणूक करता येते का? हो, लमसम गुंतवणूक करू शकतो, पण त्याचे काही वेगवेगळे क्रायटेरिया आहेत.
आता एक आम्ही अभ्यास केला होता मागे आणि त्या अभ्यासामध्ये आम्ही असं बघितलं होतं की SIP करून किंवा लमसम एकरकमी रक्कम गुंतवून किंवा दर वर्षाला SIP करून किंवा जेव्हा जेव्हा बाजार पडेल किंवा जेव्हा जेव्हा त्यावेळेस आपल्या SIPमध्ये काही रक्कम भर टाकून अशा पद्धतीचे सर्व प्रकारचे प्रकार आम्ही करून बघितले, पण त्याच्यामध्ये रिटर्नमध्ये काही जास्त फरक, ड्रास्टिकल कुठला फरक आला नाही. तेव्हा आपण सर्वांनी लक्षात ठेवा की म्युच्युअल फंड तुम्ही कधीही सुरू करू शकत नाही. म्युच्युअल फंड सुरू करण्याची साधारण असं आहे की ज्यावेळेस तुम्हाला बाजार खाली असेल त्यावेळेस जर तुम्ही गुंतवणूक केली तर तुम्हाला चांगल्या पद्धतीने गुंतवणुकीवरती रिटर्न्स मिळू शकतात. याला पर्याय आहे. तुम्ही म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करताना असा कुठलाच विधिनिषेध ठेवायची गरज नाही आहे. तुम्ही म्युच्युअल फंडात कधीही तुम्हाला वाटेल तेव्हा SIPच्या माध्यमातून तुम्ही गुंतवणूक सुरू करू शकता. आणि SIP आणि SIP हा एकच पर्याय म्युच्युअल फंडामध्ये उत्तम आहे आणि त्याच पर्यायाने म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक केली पाहिजे. मग म्युच्युअल फंडामध्ये जे रिटर्न्स मिळतात किंवा जे म्युच्युअल फंडाचा जर आपल्याला चांगला अभ्यास करायचा असेल तर माझे पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वेगवेगळे पॅरामीटर्स म्हणजे वेगवेगळ्या तपासण्या ज्या तुम्ही म्युच्युअल फंडाच्या केल्या पाहिजेत किंवा त्या AMCच्या केल्या पाहिजेत. ॲसेट मॅनेजमेंट जी कंपनी आहे जिच्याकडे तुम्ही पैसे देताय, तुमचे घाम गाळून कमवलेले पैसे त्यांच्याकडे देताय, तेव्हा त्या कंपनीच्या एकंदर संपूर्ण परफॉर्मन्सवरती तसंच रिस्क मॅनेजमेंटवरती तसंच त्याबद्दलचे जे काही वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत हे पॅरामीटर्स तुम्ही तपासून पाहिले पाहिजेत. आणि आज मी त्या पॅरामीटर्सची फक्त नावं घेतो आहे, कदाचित ही नावं तुम्हाला परिचित असतील, पण या नावामागचा जो मोठा इतिहास आहे किंवा मोठा जो ज्ञान आहे ते कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचलं नसेल, ते पुढल्या व्हिडिओमध्ये आपण जरूर देऊया, कारण हा व्हिडिओ मोठा होणार आहे. तेव्हा म्युच्युअल फंडामध्ये अल्फा, बीटा, शार्प रेशो आणि असे अनेक वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत, हे जरूर बघितले पाहिजेत. हे पॅरामीटर्सच आपल्याला म्युच्युअल फंडामधली गुंतवणूक जास्त प्रभावी आणि जास्त रिटर्न्स मिळवून देणारी करू शकतो. कारण म्युच्युअल फंडातील रिटर्न्स जे आहेत ते अनियमित आहेत.
ती बाजार जोखमीवर आधार आहेत, ती बाजाराच्या प्रमाणे वर खाली होत असतात, त्याच्यामध्ये व्होलेटिलिटी असते. तेव्हा या व्होलेटिलिटीचा सामना करण्यासाठी आपल्याला म्युच्युअल फंडामध्ये गुंतवणूक करताना या काही गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. तसं बाजूला दिलेलं आहे की कुठले कुठले पर्याय उपलब्ध आहेत गुंतवणूक करण्याचे, यापैकी सगळे पर्याय तुम्ही तुमच्या सोयीनुसार वापरू शकता आणि त्यामुळे काही तुमच्या रिटर्न्सवरती फारसा फरक पडणार नाही. ठीक आहे, धन्यवाद. आपण पुढील व्हिडिओजसाठी वाट बघावी आणि त्या व्हिडिओजमध्ये आपण म्युच्युअल फंडाबद्दलच्या आणखीन काही संकल्पना ज्या आहेत त्या खोलामध्ये मांडायला सुरुवात करू. धन्यवाद.